पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगाव गावचे ग्रामदैवत बावाफन उरसास मंगळवारपासून प्रारंभ. उरसानिमित्त ग्रामपंचायतीस केली आकर्षक विद्युत रोषणाई. तालुका मिरज, मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की, मालगाव गावचे ग्रामदैवत हजरत फरीद उर्फ बावाफन दर्ग्याच्या उरसास मंगळवारपासून प्रारंभ होत असून उरसाच्या निमित्ताने ग्रामपंचायतीस तसेच दर्ग्यास आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विविध प्रकारचे खाऊचे स्टॉल, लहान मुलांचे खेळणे, आकाश पाळणे, प्रसादाचे स्टॉल सज्ज झाले असून सोमवारी गंधरात्र गावकऱ्यांच्या मानाचा गलेफ अर्पण करण्यात येणार असून गावकऱ्यांच्यासाठी मंगळवारपासून विविध मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. मंगळवारी रात्री चंद्रकला मुंबईकर यांचा सुपरहिट गीतांचा कार्यक्रम, धनगरी ओव्या, एकतारी भजन, बुधवारी सायकल स्पर्धा, घोडागाडी शर्यती, भव्य कुस्त्यांचे मैदान, पुण्याचं पाखरू ऑर्केस्ट्रा, शुक्रवार रोजी वैभव ऑर्केस्ट्रा आणि शनिवार सायंकाळी दर्गा परिसरात कवालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी मालगाव ग्रामपंचायत सरपंच सौ अनिताताई क्षीरसागर, उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांच्या वतीने उरसासाठी आमदार सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील, आमदार इद्रिसभाई नायकवडी यांना निमंत्रित करण्यात आले आहे. विशेष अतिथी म्हणून अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून यात्रा कमिटीच्या वतीने आपणासही उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Malgaon.